नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे पाहणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे एकशे चौऱ्याण्णववा. या पाठमध्ये आपण अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे सर्व चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाची माहिती तसेच महत्त्वाचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर प्रश्न काय आहे, अ, भारतीय तटरक्षक बल द्वारा सारेक्स चोवीस हा जो काही सराव आहे बघा, तर याचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क कोची, सागरी सराव आहे बघा, सागरी सराव लक्षात ठेवायचा आहे. तर भारतीय तटरक्षक बल द्वारा सारेक्स चोवीस या सरावाचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर कोची केरळ या ठिकाणी करण्यात आलेले आहे बघा सारेक्स चोवीस या सागरी सरावाचे आयोजन. आता कोणाद्वारे आयोजन करण्यात आलेले आहे? तर तटरक्षक अ, तटरक्षक बलाद्वारे आयोजन करण्यात आलेले आहे. तर इथे प्रश्न बनतो बघा, अ, भारतीय तटरक्षक दलाचे प्रमुख किंवा महासंचालक कोण आहेत? तर परमेश शिवमणी. कोण? परमेश शिवमणी हे भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक आहेत. अक-, आवृत्ती कितवी आहे? तर अकरावी आवृत्ती आहे. सारेक्स चोवीस ही कितवी आवृत्ती आहे? तर अकरावी आवृत्ती आहे. केरळचे मुख्यमंत्री कोण आहेत? पिनराई विजयन हे केरळचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी तिरुवनंतपुरम. दुसरा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेली शाही जामा मस्जिद संभल ही कोणत्या राज्यात आहे? प्रश्न I am P आहे, स्टार मार्क करून ठेवा. प्रश्न शंभर टक्के विचारण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न काय विचारतील, एकतर ही मस्जिद विचारतील किंवा मी दोन कायदे सांगणार आहे बघा, ते कायदे विचारले जातील. तर प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, शाही जामा मस्जिद संभल ही कोणत्या राज्यात आहे? आता ही चर्चा का होत आहे, अ, शाही जामा मस्जिदची, तर त्याचं कारण देखील तुम्हाला इथे सांगणार आहे. त्याचं, अ, ते सांगण्या अगोदर उत्तर पाहूया. पर्याय अ, उत्तर प्रदेश. तर सध्या चर्चेत असलेली शाही जामा मस्जिद संभल ही बघा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे, ज्याचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. आता हा पूर्ण वाद काय आहे आणि शाही जामा मस्जिद ही कशासाठी चर्चेत आलेली आहे, तर त्याचं आपण कारण पाहूया. तर बघा, अ, हिंदूंचा दावा आहे की मुघल शासक बाबर, मुघल शासक कोण होता? तर बाबर होता. एक प्रश्न इथे आपला तयार झाला बघा. तर बाबर याने पंधराशे सव्वीस मध्ये पंधराशे सव्वीस साली मंदिर पाडून काही मस्जिद बांधल्या होत्या, त्याच्या जागेवर मस्जिद बांधल्या होत्या. त्यापैकी ही एक आहे बघा शाही जामा मस्जिद, जी संभल या ठिकाणची आहे, उत्तर प्रदेश राज्यातील. आणि या मस्जिद पाडलेल्या सॉरी मंदिर पाडलेल्या जाग्यांवर त्यांनी मंदिर बा मस्जिद बांधल्या होत्या. आणि हे जे काही शाही जामा मस्जिद म शाही जामा मस्जिद आहे बघा, तर त्या ठिकाणी हरिहर मंदिर, कोणाचे मंदिर तर हरिहर मंदिर असल्याचे हिंदू पक्ष बघा सांगत आहे. म्हणजे हिंदू पक्षांचा दावा आहे की शाही जामा मस्जिद आहे बघा ती अगोदर मंदिर होतं, त्या ठिकाणी हरिहरचं मंदिर होतं, ते पाडून त्या ठिकाणी मस्जिद बांधण्यात आली असा दावा आपला हिंदू पक्ष करत आहे. त्यानंतर यासाठी जैन यांनी बघा याचिका दाखल केली होती कोर्टामध्ये आणि कोर्टाकडून बघा शाही जामा मस्जिदमध्ये सर्वेक्षण करण्यासाठी आदेश देण्यात आला होता. कोणी तर कोर्टाने आदेश दिला होता की सर्वेक्षण होऊन जाऊ दे आणि त्यासाठी दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षण हे चोवीस तारखेला बघा सुरू झाले होते. दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षण हे चोवीस तारखेला सुरू होत सुरू झाले होते आणि एकोणतीस तारखेला याबाबतचा संपूर्ण अहवाल हा सादर क करण्यास कोर्टाने सांगितले होते. परंतु जेव्हा सर्वेक्षण करण्यासाठी पोलीस वगैरे गेले तर त्या ठिकाणी बघा दगडफेक तसेच जाळपोळ वगैरे करण्यात आली मुस्लिम समाजाकडून आणि भरपूर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बघा अशांतता निर्माण झाली. त्यासाठी ही चर्चेत आलेली आहे बघा शाही जामा मस्जिद, जी संभल उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आता त्यानंतर एक कायदा सांगतो बघा, तर प्रार्थना स्थळ एकोणीसशे एक्क्याण्णवचा कायदा, प्रार्थना स्थळ कायदा हा एकोणीसशे एक्क्याण्णवचा कायदा आहे बघा, जो काँग्रेसच्या काळात पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने आणला होता. हा जो काही प्रार्थना स्थळ कायदा आहे बघा, तर तो पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने आणला होता. आता हा कायदा काय आहे तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी अस्तित्वात आलेल्या धार्मिक स्थळांचे धार्मिक स्वरूप संरक्षित केले जाईल असे या प्रार्थना स्थळ अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नमूद केलेले आहे. आता या कायद्याच्या कलम तीन नुसार कोणत्याही धार्मिक स्थळाचे स्वरूप पूर्णपणे किंवा अंशतः बदलण्यास प्रतिबंध करते. म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अगोदर जेवढे काही प्रार्थना स्थळ होते ते पुन्हा नव्याने त्याला बदलता येणार नाही असे ते कायदे आहेत जे काँग्रेसने बघा त्यांच्या काळात आणले होते.
त्यानंतर दुसरा एक कायदा आहे बघा, वक्फ बोर्ड कायदा, हा देखील काँग्रेसने आणला होता एकोणीसशे पंच्याण्णव साली. हे दोन महत्त्वाचे कायदे आहेत बघा जे काँग्रेस काळात आणण्यात आले होते आणि हे पूर्ण विरोध, हिंदूच्या विरोधी असलेले कायदे असे बघा हिंदू पक्ष सांगत आहे. आता हा जो काही वक्फ बिल कायदा, वक्फ बोर्ड कायदा आहे बघा त्याबद्दल त्याबाबत आपण अगोदर देखील माहिती घेतलेली आहे, ती इथे मी पुन्हा घेणार नाही, व्हिडिओ भरपूर मोठा होईल. तर हा वक्फ बोर्ड जो काही कायदा आहे बघा तो एकोणीसशे पंच्याण्णव साली काँग्रेसने आणला होता आणि यावर बघा किरण रिजिजू यांनी हा कायदा सं या कायद्यावर बघा संशोधन करून जो काही नवीन कायदा बघा तो संसदेत सादर केला होता आणि त्यावर बघा केंद्र सरकारने मंजुरी दिलेली होती. वक्फ बीड वक्फ बोर्ड बिल सुधारणा कायदा दोन हजार चोवीस हा बघा संसदेत मांडला होता किरेन रिजिजू यांनी आणि यावर जे पी सी समिती नेमण्यात आली होती बघा, संसदीय कामकाज समिती, ज्याचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांना बनवण्यात आलेले होते. जर शॉर्टमध्ये आपण पाहिलं वक्फ बोर्ड कायदा काय आहे, तर जेव्हा एखादी जमीन असेल तर त्या जमिनीवर जर वक्फ बोर्डाने आपली संपत्ती म्हणून जाहीर केली तर ती जमीन आपली नसून ती वक्फ बोर्डाची होईल, असा तो कायदा आहे जो काँग्रेसने त्यांच्या काळात आणण्यात आणला होता. अशा प्रकारे बघा भारतातील बहुतेक जमीन ही वक्फ बोर्ड कायद्याअंतर्गत मुस्लिमांच्या हाती गेलेली आहे आणि त्याचा विरोध म्हणून आता हिंदू पक्ष बघा कोर्टामध्ये याचिका दाखल करत आहेत आणि यामध्ये सुधारणा करण्यासाठी किरेन किरेन रिजिजू यांनी वक्फ बोर्ड कायदा दोन हजार चोवीस हा संसदेत मांडलेला आहे. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, वक्फ बोर्ड विधेयक दोन हजार चोवीस हे संसदेत कोणी मांडले, तर किरेन रिजिजू यांनी मांडलेले आहे. तसेच जे पी सी समितीचे अध्यक्ष कोण आहेत, तर जगदंबिका पाल. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, पशुगणना दोन हजार चोवीसनुसार कोणते राज्य दूध उत्पादनात प्रथम स्थानावर आहे, तर पर्याय एक उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश हे राज्य पशुगणना दोन हजार चोवीसनुसार दूध उत्पादनात प्रथम स्थानावर आहे. आता नॅशनल मिल्क दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो, तर सव्वीस नोव्हेंबरला नॅशनल मिल्क दिवस हा साजरा करण्यात येतो. पुढचा चौथा प्रश्न आहे, नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार चोवीस याचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे, तर पर्याय क हरियाणा या राज्यामध्ये नवव्या आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. हरियाणाबाबत एक महत्त्वाचा प्रश्न सांगतो, तर भारतामध्ये प्रथमच बघा हरियाणा या राज्यामध्ये हायड्रोजनवरील ट्रेन ही धावणार आहे. हरियाणा राज्यात हायड्रोजनवरील पहिली ट्रेन ही धावणार आहे भारतात प्रथमच. आता हायड्रोजनवरील पहिली रेल्वे कोणत्या देशात धावली होती त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. प्रश्न हरियाणाशी संबंधित आहे. तर हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, बंडारू दत्तात्रेय हे राज्यपाल आहेत, राजधानी आहे चंदीगड. त्याचबरोबर बघा देशातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन हे कोणत्या राज्यात करण्यात आले तर त्याचं उत्तर देखील असणार आहे राजस्थान या राज्यामध्ये. पुढचा पाचवा प्रश्न आहे, बंगालच्या उपसागरात आलेल्या चक्रीवादळाला सौदी अरेबियाने कोणते नाव दिलेले आहे? तर पर्याय क फेंगल चक्रीवादळ असे बघा सौदी अरेबियाने त्याला नाव दिलेले आहे. आता हे जे काही फेंगल चक्रीवादळ आहे ते कोणत्या उपसागरात आलेले आहे तर बंगालच्या उपसागरात आलेले आहे ते फेंगल चक्रीवादळ. हे फेंगल नाव कोणी दिले तर सौदी अरेबिया या देशाने त्याला फेंगल असे नाव दिलेले आहे. पुढचा आहे प्रश्न सहावा, ब्राह्मोस एरोस्पेसच्या प्रमुखपदी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय अ जयंत जयतीर्थ राघवेंद्र जोशी. जयतीर्थ राघवेंद्र जोशी हे बघा ब्राह्मोस एरोस्पेसच्या प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. इस्रोचे प्रमुख आहेत श्रीधर सोमनाथ, डी आर डी ओ अध्यक्ष कोण आहेत? समीर व्ही कामत. पुढचा सातवा प्रश्न आहे, I C C कसोटी क्रमवारीत गोलंदाजीमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावलेले आहे? तर पर्याय ड, नुकतंच बॉर्डर गावस्कर ट्रॉफी भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान सुरू असताना पहिल्या संघा पहिल्या कसोटी सामन्याचे नेतृत्व कोणी केले होते? तर जसप्रीत बुमराह याने केले होते. आणि त्यावेळी बघा सर्वाधिक विकेट पटकावत जसप्रीत बुमराह हा प्रथम स्थानावर आलाय बघा टेस्ट क्रमवारीच्या गोलंदाजीमध्ये. कोण आलाय तर जसप्रीत बुमराह हा भारतीय गोलंदाज आहे आणि याने प्रथम स्थान पटकावलेले. आता I C C I C सीचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा हे I C सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत. एकोणीसशे नऊ साली ज्याची स्थापना झाली होती आणि दुबई यू ए ई या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सलग तीन शतके झळकावणारा पहिला क्रिकेटपटू कोण ठरला आहे? तर पर्याय ड तिलक वर्मा. तर तिलक वर्मा हा सलग तीन टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीन शतक झळकावणारा जगातील पहिला क्रिकेटपटू ठरला आहे. कोण? तिलक वर्मा. मागे मागे बघा साऊथ आफ्रिकेविरुद्ध त्याने सलग दोन शतक झळकावत आता सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये बघा तिसरा लगातार सामना जो त्याने खेळला आणि त्यामध्ये देखील त्याने शतक झळकावले आणि असे करत तो जगातील पहिला फलंदाज बनला आहे जो सलग तीन टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीन शतके झळकावणारा पहिला फलंदाज बनला आहे.
तिलक वर्मा. पुढचा नवा प्रश्न आहे, I C C taste रँकिंगमध्ये कोणत्या संघाने प्रथम स्थान मिळवलेले आहे? तर आपल्या भारताने, पर्याय ब, भारताने ऑस्ट्रेलियाला मागे टाकत आपला भारत हा टेस्ट रँकिंगमध्ये प्रथम स्थानावर आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या राज्यात हिओ जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ड अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने हिओ जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. आता अरुणाचल प्रदेश संबंधी प्रश्न आहे, तर अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, राजधानी आहे इटानगर आणि राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम परनाईक. अकरावा प्रश्न आहे, बालविवाह मुक्त भारत पोर्टलचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? तर पर्याय क अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते बालविवाह मुक्त भारत पोर्टलचा शुभारंभ हा करण्यात आलेला आहे. पुढचा बारावा प्रश्न, इंटरनॅशनल माइंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय ड नंदकुमार झा यांची इंटरनॅशनल माइंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. जर आपण पर्याय पाहिले तर कौतिकराव ठाले पाटील यांची बघा मराठवाडा साहित्य परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली असून संजय मूर्ती हे भारताचे नवे नियंत्रक तसेच लेखापरीक्षक बनले आहेत संजय मूर्ती. अमनदीप जोहल कोण बनले आहेत? तर अमनदीप जोहल हे प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे अध्यक्ष ब-, बनलेले आहेत. अमनदीप जोहल सी ई ओ बनले आहेत, सॉरी. पुढचा प्रश्न आहे तेरावा, नाडाने भारतीय कुस्तीपटू बजरंग पुनियाला किती वर्षांसाठी निलंबित केलेले आहे? तर पर्याय क चार. तर नाडाने भारतीय कुस्तीपटू बजरंग पुनियाला चार वर्षांसाठी निलंबित केलेले आहे. आता नाडाचा फुल फॉर्म काय आहे? तर national anti doping agency, national anti doping agency असा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना करण्यात आली होती दोन हजार पाच साली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. प्रश्न हा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, यामांडू ओरसी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड उरुग्वे. तर उरुग्वे या देशाच्या राष्ट्रपतीपदी यामांडू ओरसी यांची निवड झालेली आहे. जर आपण ऑप्शन पाहिले बघा नायजेरिया, डोमिनिका, गयाना, तर या देशांनी बघा नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्या देशाचे सर्वोच्च पुरस्कार हे बघा प्रदान केलेले आहेत.
पुढचा पंधरावा प्रश्न आहे, अरुणाचल कलर फेस्टिवल उत्सव दोन हजार चोवीससाठी कोणाची ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क पंकज त्रिपाठी. पंकज त्रिपाठी यांची अरुणाचल कलर फेस्टिवल उत्सवासाठी ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोळावा प्रश्न आहे, बाकू अझरबैजान येथे आयोजित कॉप एकोणतीस परिषद दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार पस्तीसपर्यंत वार्षिक किती अब्ज डॉलर्स निधी उभारण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे? तर पर्याय ब तीनशे तीनशे अब्ज डॉलर्स निधी उभारण्याचे उद्दिष्ट हे ठेवण्यात आलेले आहे. आता इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, तर कॉप एकोणतीस परिषद ही कोणत्या देशात पार पडणार पार पडली? तर बाकू अझरबैजान या देशामध्ये पार पडलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे सोळा प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर मित्रांनो, ते प्रश्न कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.